नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
काँग्रेसच्या स्थापना दिनानिमित्त विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार माध्यमांशी बोलत होते. विदर्भाच्या भूमीत काँग्रेसचा स्थापना दिवस साजरा होत आहे. विदर्भाने नेहमीच काँग्रेसला भक्कम पाठिंबा दिलाय. नोंद होईल अशा पद्धतीची ही सभा होणार आहे. अशोक चव्हाण या सभेच्या तयारीसाठी लक्ष ठेवून त्यांच्या नेतृत्वामध्ये सगळी व्यवस्था सुरू आहे. सत्ता परिवर्तनाचा बिगुल आणि संदेश देशभर जाईल. वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रमाच्या माध्यमातून काँग्रेसजनांची ताकद वाढवण्यासाठी ही रॅली काढण्यात येणार आहे. मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न सुटावा हा मूळ प्रश्न आहे. पुन्हा नव्या तारीख देऊ नका, प्रश्न सोडवा. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता, ओबीसींच्या अंगावरचे कपडे न काढता जे देता येईल ते सगळं द्यावं, अशी मागणी यावेळी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली. एकोणतीस तारखेच्या बैठकीत दिल्लीत या सगळ्या विषयांवर चर्चा होणार आहे.
गिरीश महाजनांना शुभेच्छा, नाहीतरी तो दूत म्हणून जातोच आहे. त्या दूताला यश यावं आणि महाराष्ट्र स्थिर थांबावा. परंतु महाराष्ट्राच्या हा दूतानी वारंवार जाऊन तिकडे तारखावर तारीख दिल्या, मुख्यमंत्र्यांचा दूत बनून जातो, कधी उपमुख्यमंत्र्यांचा. विषय काय आहे की हा प्रश्न सुटावा, मराठा समाजाचे प्रश्न सुटावेत, त्यांचे आंदोलनाचे प्रश्न सुटावेत, त्यांच्या आरक्षणाचे प्रश्न सुटावेत, हा मूळ विषय आहे. त्यामुळे मला वाटतं ते जर सुटत असेल तर सगळ्यांना आनंद आहे, ते आरक्षण मिळत असेल तर आनंद आहे. आणि निवड तुम्ही पुन्हा तारीख नव्यानं देऊ नका, प्रश्न सोडवा. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता, ओबीसीच्या अंगावरचे कपडे न काढता जे देता येईल ते सर्व द्या.
एमआयएमचे खासदार
शरद पवारांनी काल म्हटलं की इंडिया आघाडीला अशी शक्यता.
ते सर्व निर्णय कोण काय म्हणतं, कोणाचे वैयक्तिक मत आहे, ते इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये या विषयावर चर्चा कदाचित होईल आणि इंडिया आघाडीमध्येच हा निर्णय होईल, ज्यामध्ये कोणी वैयक्तिक किंवा कोणी काय यांची प्रतिक्रिया वेगळ्या वेगळ्या सगळ्या नेत्यांच्या आल्या तर एकमत जे आहे ते बैठकीत होईल असा मला विश्वास आहे.
इम्तियाज जलील यांनी
नाही, तो आघाडी कोणी कोणाबरोबर कसं, एकोणतीस तारखेला परवाला एकोणतीस तारखेला दिल्लीत बैठक आहे. आम्ही राज्यातील सर्व नेते त्या बैठकीला जाणार आहोत. काही प्रस्ताव आला तर त्या बैठकीमध्ये तो चर्चा
आघाडी झाली नाही तर अठ्ठेचाळीस पैकी चोवीस चोवीस जागा आम्ही लढू असं.
नाही, त्या जर तरच्या गोष्टीपेक्षा आम्ही तर तयार आहोत. प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीमध्ये यावं आणि त्यांची आवश्यकता महाविकास आघाडीला आहे, महाविकास आघाडीची कदाचित त्यांना असेल तर आपण हा समन्वयाने पुढे जाता येईल. आता ते काय म्हटलंय आम्ही काय म्हणतो यापेक्षा याचीही चर्चा एकोणतीस तारखेच्या बैठकीमध्ये दिल्लीमध्ये होईल.
हो, एक वन टू.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.